हा नरेश म्हस्के हा एक खासदार आहे आणि तो काय बोलतो बघा. जो हल्ला झाला काय जम्मू काश्मीरमध्ये, त्या हल्ल्याच्या विषयावर हा नरेश म्हस्के काय बोलतो ते आधी पहिला ऐका.
पंचेचाळीस लोक असे आहेत, वर्धा आणि नागपूरचे लोक आहेत की रेल्वेने त्या ठिकाणी गेले होते. अतिशय वाईट परिस्थिती आहे. सीआरपीएफच्या कॅम्पमध्ये राहत होते. असे पंचेचाळीस लोक आहेत ना, त्यांनी आयुष्यामध्ये कधीही विमानात बसले नव्हते. त्या लोकांना विमानाने आणण्याची व्यवस्था एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे.
तर हा गोरगरीब जनतेला हा काय म्हणतो की एकशे ऐंशी लोक का काहीतरी एकनाथ शिंदेनी जम्मू काश्मीरमधून महाराष्ट्रात आणले, त्याच्यातले एक्केचाळीस का काहीतरी जी लोक आहेत ते खूप गरीब लोक आहेत, त्यांनी कधी आयुष्यात विमान बघितलेलं नाही आणि ते रेल्वेनं आलेले होते. का रे बाबा नरेश म्हस्के, तुला लाज नाही वाटली? ते लोक तिथं जम्मू काश्मीरमध्ये संकटात सापडले होते, एकनाथ शिंदे साहेबांनी त्या लोकांना विमानानं आणलं. विमान तुझ्या बापानं घेतलेलं होतं का रे? आज तू जो हा माज करतो खुर्चीचा, ती खुर्ची तुला ह्या गोरगरीब लोकांच्या मतदानामुळे आलेली आहे. आणि ही खुर्ची जर तुला त्या गोरगरीब लोकांच्या मतदानानं आली नसती तर तुला कटोरा घेऊन मंदिरापुढं पण कुणी भीक मागायला बसू दिलं नसतं. आता तुला मी शेतात रोजंदारीनं जाऊन कुटुंब भागवावं लागलं असतं असं म्हणलं नाही, कारण तू रोजंदारीनं पण जायच्या लायकीचा नाहीस. तुला रोजंदारीनं पण कुणी शेतामध्ये लावलं नसतं तुझ्या असल्या गुणावरून. तू जर जनतेला, अरे तू एक खासदार आहेस, तुला अक्कल पाहिजे की आपण जनतेशी कसं वागलं पाहिजे, त्या जनतेच्या आपल्यावर किती उपकार आहेत. आपण जे आज राज्य करतोय ती जनतेनं तुला खासदार बनवलं म्हणून तू राज्य करतो, आणि आज तू त्याच गोरगरीब जनतेची खिल्ली उडवतोस जी जनता संकटात सापडलेली आहे. तुझ्यात जर एवढी लाज शरम बाकी असेल तर तू जनतेची माफी मागितली पाहिजे, ज्या जनतेविषयी तू बोललास ते. खासदाराचं व्यक्तिमत्व कसं असलं पाहिजे? तुला जरा पण असं काय वाटलं नाही की तू त्या जनतेविषयी बोलताना तुझ्यासारख्या खासदारांमुळं, तुझ्यासारखे काही जी नीच प्रवृत्तीचे आमदार आहेत त्यांच्यामुळं ह्या राजकारणात राम राहिलेला नाही, राजकारण बिघडत चाललेलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना त्यांच्या कर्तृत्वाची जाण होती म्हणून लोक ते बरं ते काय बोलले नाहीत, ते स्वतः जम्मू काश्मीरला गेले, तिथल्या लोकांना महाराष्ट्रात सुखरूप पोहोच करण्याचा प्रयत्न केला. आणि जी जनता, जी एक्केचाळीस लोक खूप गोरगरीब आहेत, रेल्वेनं गेले असं म्हणतो, त्यांनी तुम्हाला सांगितलं नव्हतं की आम्हाला तुम्ही घ्यायला या.
पण ठीक आहे ना, एकनाथ शिंदे साहेबांचं कर्तव्य त्यांनी पार पाडलं, पण तुझ्यासारख्या भुंकणाऱ्या कुत्रेमुळं त्यांची सुद्धा बदनामी व्हायला लागलेली आहे. आणि शिंदे साहेब, अशा लोकांना तुम्ही कशाला हो, कशाला ठेवताय? कारण ह्यांच्यामुळं तुम्ही बदनाम होताय. डायरेक्ट हा म्हणतो की हे जे लोक आहेत ते कधी विमानात सुद्धा बसले नसतील. तू कमी समजतो का रे जनतेला? ज्या जनतेनं तुला खुर्ची दिलेली आहे त्या खुर्चीचा तुला एवढा माज आलाय, डायरेक्ट तू ह्या भाषेत बोलतो. संकटात सापडलेल्या लोकांना एकनाथ शिंदे साहेबांनी जर वापस आणलं, संकटातून बाहेर काढलं, तर ह्याच्यात ती मोठे उपकार नाही केलेले, त्या लोकांमुळंच तुम्हाला खुर्च्या भेटलेल्या आहेत, ह्याची जाणीव विसरू नका. सरळ तू म्हणजे कुठल्या दुःखात लोक होते, कुठल्या संकटात लोक होते आणि त्यांना वापस आणलेली उपकाराची भाषा करायला लागला. उपकार नाही केलेले त्यांच्यावर, त्यांच्यामुळं आज तू आहेस, त्यांच्यामुळं आज तुझी खुर्ची शाबूत आहे, त्यांच्यामुळं आज तू खुर्चीत बसलेला आहेस, त्यांच्यामुळं आज तुझं कुटुंब सुखात राहतंय घरात. जर जनतेनं तुला निवडूनच दिलं नसतं ना, तर तुझ्या कुटुंबासाठी तुला घाम गाळावा लागला असता, तुला कष्ट करावं लागलं असतं. असं खुर्चीवर बसून तुला बत्ताड थप्पा टाकायला जमलं नसतं, कळलं का? ही भलेही जनता गोरगरीब आहे, पण परिस्थितीची जाणीव आहे, त्यांच्यात माणुसकी आहे. आणि तुझ्या श्रीमंतपणाला तू विमानात फिमानात जरी फिरत असला ना, ती जनता भलेही रेल्वेनं गेली असेल, पण स्वकष्टाच्या पैशानं ती रेल्वेनं गेलेली आहे. आणि तू भलेही भरपूर विमानात फिरला असशील, हेलिकॉप्टरमध्ये फिरला असशील, पण तू जनतेच्या पैशावर हेलिकॉप्टरमध्ये फिरतोस. ज्या गोरगरीब जनतेला तू नावं ठेवतो ना, त्या जनतेच्या पैशावर तू विमानात फिरतोस. त्यामुळं त्या गोष्टीचा तुला जास्त माज असू देऊ नको की तू खूप श्रीमंत आहेस. तुझी खासदार बनला ना, ह्या जनतेच्या उपकारामुळे बनलेला आहेस. आणि तूच जनतेला म्हणतो, म्हणजे तुझ्या नजरेत गोरगरीब जनता म्हणजे पालापाचोळा आणि कचरा आहे का? तो असा कसा काय बोलू शकतो? स्वतः एक खासदार असून जर खासदाराची हीच भावना असेल तर कशाला पाहिजे असा खासदार आपल्या महाराष्ट्रात? कशाला पाहिजे? जर खासदारच इतकं तुच्छ समजायला लागलंय की ह्या एक्केचाळीस लोकांनी कधी आयुष्यात विमान सुद्धा बघितलं नसेल, त्या लोकांना आज विमानात बसायला भेटलं, एवढा गर्व. ठीक आहे, त्या लोकांना आज विमानात बसायला भेटलं, ते गरीब आहेत, स्वाभिमानी आहेत, म्हणून ती रेल्वेनं गेले, स्वतःच्या पैशानं गेले. पण तू ज्या विमानात बसतो, तू ज्या बंगलेत राहतो, तू ज्या घरात राहतो, तू जी रोज सुखाचा घास खातो, तुझे आनंदात राहतो ना नरेश म्हस्के, ती पब्लिकच्या जीवावर राहतो, स्वकष्टावर नाही. मग तुझ्यापेक्षा आम्ही गोरगरीब लोक चांगले, आमच्या असं घामाचं, मेहनतीचं, कष्टाचं खातो आणि तुमच्यासारख्या लोकांना पण वरून पोचतो. आणि हे जी तुम्ही विमानानं वगैरे प्रवास करताय ना, ते आम्ही टॅक्स वगैरे भरतोय ना, ह्याच्या जीवावर करताय. आम्ही तुम्हाला निवडून दिलंय म्हणून करताय. ह्या गोष्टीची तुला जाणीव असणं गरजेचं होतं. आणि परत एकदा सांगते, तू जे लोक म्हणला ना, हे जे एक्केचाळीस लोक होते त्यांनी कधी विमानसुद्धा त्यांना बघायला भेटलेलं नसेल, पण आज ते विमानात बसले. तर परत एकदा सांगते, तुझ्यापेक्षा ते लोक स्वाभिमानी आहेत आणि तुझ्यापेक्षा ते गोरगरीब, ज्याला तू गोरगरीब जनता ज्यांना म्हणला ना, ज्या एक्केचाळीस लोकांना, ते एक्केचाळीस लोक तुझ्यापेक्षा खूपच श्रीमंत आहेत. कारण परत एकदा सांगते, ती स्वतःच्या कष्टाच्या घामाच्या पैशात रेल्वेत गेली, स्वतःच्या कष्टाच्या घामाच्या पैशात रेल्वेत गेली. पण तू मात्र ह्या जनतेनं तुला खुर्ची दिली आणि त्या खुर्चीच्या बळावर ह्या जनतेनं तुला खासदार बनवलं, त्याच्या बळावर तुझं कुटुंब चालवतो. म्हणजे तू ह्या जनतेच्या बळावर जगतोस, जनतेच्या बळावर विमानात फिरतोस, जनतेच्या बळावर तू घरदारं बांधलेस, जनतेच्या बळावर आत्ता तू घरात सुखाचं अन्न खातोस आणि त्याच जनतेला तू कमी कमी समजतोस, ज्या जनतेच्या जीवावर तू जगतोस. जरा तुझी खुर्ची सोडून बघ आणि जेवढं तू खासदारकी आमदारकी असताना कमवलंय ना, ती प्रॉपर्टी दान करून बघ आणि ही जी ज्यांना गोरगरीब जनता म्हणतो त्यांच्यासारखं काबाड कष्ट करून बघ, म्हणजे तुला कळल गरिबी काय असते आणि स्वाभिमान कशाला म्हणतेत ह्याची जाणीव तुला असणं गरजेचं आहे. ही जी जनता होती ना गोरगरीब, ती स्वाभिमानी आहे. अरे संकटात गेलेल्या माणसाला जर बाहेर आणलेलं तू अशा पद्धतीत बोलतोस म्हणजे खरंच लाजीरवाणी गोष्ट आहे, लाजीरवाणी. आणि ज्या विमानाचं सांगतो ना की विमानात आणलं, ज्या लोकांनी विमान साधं बघितलं नसेल आज त्यांना विमानात बसायला मिळालं, तर एवढा माज बारा नव्ह. ज्या जनतेनं तुला खुर्चीवर बसवलं तीच जनता तुला खुर्चीवर पाय धरून खाली ओढून पाडू शकते बरं का. आणि परत एकदा सांगते, तू ह्या जनतेची माफी मागावी लागल ज्यांच्याबद्दल तू असं व्यक्त झालास.